नमस्कार, marathiswadमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. ही भाजी विदर्भाच्या काही भागांमध्ये केली जाते. चवीला एकदम झणझणीत आणि चवदार भाजी, सर्वांना आवडेल अशी बनते. तर बनवूयात ही भाजी. ही भाजी बनवण्यासाठी काही खडे मसाले आपण घेणार आहोत. इथे खसखस, मोठी वेलची, लवंग, दालचिनी, दगडफूल, तेजपान, धने, जिरे, सुकं खोबरं, काजू, कांदे, लसूण, आलं आणि थोडीशी कसुरी मेथी घेणार आहोत. कोथिंबीर घेणार आहोत, नऊ दहा मिरच्या, एक टोमॅटो. त्याचबरोबर आपण साधारण पाव वाटी शेंगदाणे घेणार आहोत. ही अर्धी वाटी तूर डाळ आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायची आणि अर्धी चुक्याची जुडी, दहा ते बारा पालकची पानं, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालायची. ह्या भाज्या मी धुवून थोड्याशा कापून टाकलेल्या आहेत. तुम्ही हवं तर टोमॅटो ह्याच्यामध्येही शिजवून घेऊ शकता किंवा नंतर मी मसाल्यासोबतच टोमॅटो भाजून घेणार आहे. आपण कुकरच्या नॉर्मल दोन तीन शिट्ट्या घेऊ. इकडे कढईमध्ये एक चमचा तेल घातले, त्याच्यावर सुकं खोबरं भाजून घ्यायचं, नंतर कांदा भाजायचा आणि नंतर इतर मसाले भाजून घ्यायचे. थोडेसे गार झाले की ह्याचं वाटण करून घ्यायचं. एका कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की वापरा, छान स्वाद येतो भाजीला. आता मी इथे तेजपान घातलं एक आणि जे आपण वाटण वाटलं होतं ते घालायचं मोठे दोन चमचे. ह्या वाटणामध्येच मी शेंगदाणे पण बारीक करून घेतलेले आहेत आणि कसुरी मेथी पण. तुम्हाला हवं तर तुम्ही भरडही घालू शकता ह्याच्यामध्ये. ही भाजी बनवताना जर खूप तेज भाजी हवी असेल तर मिरच्यांचा जास्त वापर करायचा आणि भाज्यांचा कमी. मी इथे साधारण नऊ ते दहा मिरच्यांचा वापर करणार आहे. त्याची साईडला पेस्ट करून ठेवलेली आहे मी. त्याच्यासोबतच आलं आणि लसूण पण बारीक केलेलं आहे. तर हे वाटण थोडंसं भाजत आलं की ही मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घालणार आपण ह्याच्यामध्ये. हे मसाले सारखे हलवत राहायचे म्हणजे छान भाजल्या जातात आणि आपल्या भाजीची चव छान येईल. तर साईडला आपला कुकर गार झालेला आहे थोडासा, त्याचं झाकण उघडून छान ह्या भाज्या वरणासोबत घोटून घ्यायच्या. मसालाही भाजत आलेला आहे. ह्या स्टेजला याच्यामध्ये थोडंसं हळद घालायची, साधारण अर्धा चमचा, आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व साधारण अर्धा मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं आणि एक वाटी पाणी घालायचं. हे पाणी मी कोमट वापरले.
परत थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले छान शिजू द्यायचे, म्हणजे छान भाजीला चव येईल आणि भाजी पण छान रस्सेदार दिसेल. तर आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे बघा. ह्या स्टेजला आपण ज्या भाज्या आणि डाळ घोटून ठेवली होती ती ह्याच्यामध्ये घालू. मी इथे चुक्याची अर्धी जुडी वापरली, त्याच्यामुळे ही भाजी तशी पण आंबट लागणार, छान आंबट आणि तिखट. तुम्ही जर भाज्यांचा वापर कमी केला तर इथे अर्धा लिंबू पिळून घालायचं. तर तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे, जेवढी घट्ट पाहिजे त्यानुसार ह्याच्यात पाण्याचा वापर करायचा. मी एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे इथे. आता या भाजीला छान चार पाच मिनटं असं शिजू द्यायचं. खूप सुंदर लागते ही भाजी.
तर थोडीशी वेगळी झणझणीत आणि चवदार ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.